22 तारखेला जी रामललाची प्रतिष्ठापना होणार आहे त्यासंबंधी निमंत्रणासाठी म्हणून घरोघरी ही अक्षता वाटप होणार आहे आणि गावातल्या, भागातल्या, परिसरातल्या सगळ्या लोकांना ही अक्षता वाटप होऊन एका दृष्टीने निमंत्रण आहे की अयोध्येला या आणि रामललाच्या प्राणप्रतिष्ठापनेला तुम्ही सहभागी व्हा.
याच्यामध्ये प्रभू रामाचं जे मंदिरची स्थापना श्रीरामा अयोध्या येथील पूजित अक्षदा वणीमध्ये आलेले आहे आणि त्या अक्षदा त्या व्यवस्थित वितरणासाठी नियोजनबद्ध वितरणासाठी आम्ही इथे हे कार्यालय चालू केलेले आहे. हे बजरंग दलचे कार्यकर्ते आहे, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहे, विश्व हिंदू परिषद आहे, सर्वांच्या मदतीने जवळपास इथे 60,000 पॅकेट आम्ही तयार करत आहोत आणि ह्या अक्षदा आम्हाला प्रत्येक घरामध्ये दारोदारी पोचवायचे आहे आणि हा सर्व अक्षदाचा आदर करून सर्वांनी आपल्या देवालयामध्ये ते पूजेच्या ठिकाणी ठेवायचे आहे आणि त्या याच्यासोबतच एक निमंत्रण पत्रिका व पत्रक पण येणार आहे, ते पण आपण सर्व प्रत्येक घरी पोचवायचं आहे. आम्ही हे 1 तारखे ते 15 तारखेच्या आतमध्ये सर्व पोचवणार आहे.